मी की नाही आज मुंबईला चाललो, तर मी रात्रीची ट्रेन आहे 9:15 वाजताची. तर माय पोरगं ना गाडी काढत आहे, ते पोचवून देत आहे कारनं, तर म्हणून मी बसली हाव. तर मग की नाही ट्रेनमध्ये बसलो, तो व्हिडिओ काय केला नाही, पण ट्रेनमधून उतरल्यावर ना हा दादरला उतरलो होतो आम्ही. 12:30 वाजता उतरलं असन. 9:15ची ट्रेन होती आदल्या दिवशीची सेवाग्राम, आणि मग दादरला उतरलो आम्ही 12:30 वाजता. ते थोडीशी म्हणजे सगळे स्टेशन घेत घेत जाते आणि थोडीशी लेट होते. मग की नाही दादरवरून आम्हाला चैत्यभूमीला जायचं होतं, कारण की माझ्या नंदेच्या ना सासूचे आम्ही फुलं घेऊन गेलो होतो. तर मग हे कबुतरं दिसले, तर मग ना यायचा फोटो क्लिक केला, यायचा व्हिडिओ काढला. आता यायला काही दाणे बिणे टाकता नाही येत, कारण की तिथल्या महानगरपालिकेच नाही का दंड ठोकवते जर आपण दाणे वगैरे टाकलं तर. आणि इथं ना माझ्या पोरीनं ना जे नूडल्स घेतलं की नाही ते खाऊन राहिली बक बक, आणि मलाही खाय म्हणे, तर मी नाही खाल्ले म्हणा. आणि ते इतका कलर होता त्याच्यात की ते कलर आहे ना आपल्या जिभेले लागत होता ना ओठाले लागला. बरं, मग चैत्यभूमीवर गेल्याच्या नंतर ना अंदरचा फोटो नाही काढता येत, म्हणून मी ना अंदरचा काढला नाही, ते ज्योत जळताना काढला बस तेवढं. आणि मग त्याच्याजवळ ना वेळ होता, पोरगा यायचा होता, म्हणून त्यानं काय की नाही पूजा सुरू नव्हता केला. तर मग मी ना मुंबई पाहायच्या उद्देशाने थोडीशी बाहेर निघाली एकटीच, तर मला एक रेस्टॉरंट दिसलं, तिथं मी ना डोसा ऑर्डर केला आणि डोसा खाऊ लागले. आता हा जो फोटो आहे, मग सगळं खाऊ झाल्यावर नाही का आम्ही गेलो मग आमदार निवासात. तर आमदार निवासात गेल्याच्या नंतर नाही का तिथला हा फोटो होय. मग तिथं की नाही काही आमदार निवासात सोय नाही लागली, पण मी झोपलो कोणत्यात एका, सगळेच लोक बाहेरच झोपले कॉरिडॉरमध्ये, अंगपाय धुतला फक्त बाथरूमात. मग सकाळी उठल्याच्या नंतर तयारी केली आम्ही. मग हे माझ्या नंदेनं ना मला चहा आणून दिलं. तर आणि हे मग त्याचे की नाही नंदा वगैरे होत आणि काही जावा वगैरे तिचे रिश्तेदार होते नवऱ्याकडचे. मग हे की नाही आम्ही आलो मरीन ड्राईव्हवर, आणि पहिले त्याच्या पहिले नाही का आम्ही गेलो होतो ती त्याच्या बाजूला नाही खाऊ गल्ली आहे, तिथं नाश्ता वगैरे केला. मग मरीन ड्राईव्हवर गेल्याच्या नंतर नाही का मी ना पूर्ण अथांग महासागर आहे ना आपल्या छोट्याशा फोनमध्ये घ्यायचा छोटासा प्रयत्न केला, कॅप्चर करायचा छोटासा प्रयत्न केला आणि मग सेल्फी घ्यायचा प्रयत्न केला. तर सेल्फी काही मायान जमली नाही, ऊन पडत होतं स्क्रीनवर, तर लक्षातच नव्हते का शूट होऊन राहिलं नाही होऊन राहिलं. मग मी ना की नाही माझ्या भाषेला म्हणलं की माझे 2-3 फोटो काढ ना व्हिडिओ काढ, तर त्यानं काढल्या. आता मला घ्यायचं होतं औषध, तर मी परत आहे ना त्या खाऊ गलीत आली मरीन ड्राईव्हच्या, आणि तिथं परत नाश्ता केला, पाण्याची बॉटल घेतली, औषध घेतलं. आणि मग नाही का तिथून मी पायी पायी नाही का मरीन ड्राईव्हपासून पायी गेटवे ऑफ इंडियासाठी निघाली. आता हे एवढे सगळे लोक होते माझ्यासोबत, 30-35 लोकं. पण मी सकाळीच यायला म्हटलं होतं की मी तुमच्यासोबत फिरणार नाही, मी एकटीच फिरीन. तर आणि मग मी तुम्हाला भेटेन स्टेशनवर CSTवर, जेव्हा आपल्याला घरी रिटर्न जायचं राहीन तेव्हा. तर मग मी सकाळी जे त्याच्यासोबत नाही फिरली मग, तर मग मी गेली की नाही गेटवे ऑफ इंडिया, ते लोकं तिथं भेटले मला. तर मग ते लोकांनी बस केला, ते म्हणत होते की आता एकटे नको हिंडा, मी बस केलं तर आमच्यासोबत हिंडा. पण काही कारणास्तव बस तरी कॅन्सल झाली. तर मग मी ना काय केलं, गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ आहे की नाही परत आलो आम्ही. तर मग तिथं आहे ना मी ना हे केलं, आपलं एक ऑटो केला टॅक्सी, आणि मग टॅक्सीनं निघालो मी.
हाजी अलीसाठी मी टॅक्सी केली आणि मग हाजी अलीच्या मग त्यांनी सांगितलं असं असं जा, तसं असं जा. मग मी निघाली. तर हाजी अलीचा हा रस्ता आहे आणि हे म्हणजे आणि इथून आहे ना हाजी अली पूर्ण आहे ना समुद्रात दिसते. आणि त्याच्यानं समुद्राच्या ज्या लाटा होत्या त्या मला इतक्या आकर्षित करत होत्या आणि असं वाटत होतं की त्या आपल्याजवळ येऊ येऊ म्हणतात की पहा आम्ही कशी मजा करून राहिलो, येतो जातो वगैरे असं म्हणजे काहीतरी बोलत आहात असं वाटत होतं. म्हणजे इतका सुखद अनुभव होता तो की खूपच. मी ना दर्शन केलं. आता मी कोणत्याच देवाची पूजा मला करता नाही येत, तर मी गेली तर खरं अंदर. आता तिथं नाही का मला चादर घ्या, खाली हात नाही जाते, चादर घ्या, हे घ्या, ते घ्या, असं करू करू त्यानं 450चं सामान मग हातात टिकवलं. आणि मला तर वाटतच होतं का यानं एकदम आडवा झाला ना म्हणे की कुछ ना कुछ लेना पडता, चादर लेना पडता, खाली हात नाही जाते, नाही असं करू. आता मी इथं दर्शन घेतलं तर माणसाच्या रांगेत गेली होती, तर मला काय माहीत नाही ना की, तर म्हणून मी ना माणसाच्या रांगेत लागली. पण मग नंतर लक्षात आलं का बायाचं कंपार्टमेंट वेगळं आहे, तर मग मी तिकडून गेली. मग तिथं की नाही मी ना मग धागाही दिला होता त्याईनं मौली. आता काही काही पद्धतीत नाही का मुस्लिमांना हिंदू आणि सगळेच लोक ना काही काही याच्यातनं सारखेच त्याचे नाही का रिच्युअल्स राहतात. तर तिथं मौली दिल्याच्या नंतर ना धागा बांधला मी ना तिथं, सगळ्याच्या इच्छा पूर्ण होऊ दे, सगळ्याच्या भरभराटीसाठी मी ना आपलं जेवढं जमन तेवढं तिथं प्रार्थना केली. आणि मग की नाही तिथूनही मी ना समुद्र पाहायचा ना भरपूर प्रयत्न केला, कारण की मी गेलोच होतो समुद्र पाहायसाठी, कारण की जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत जमीन नाही दिसत, फक्त पाणी दिसते. आणि हा माझ्या आयुष्यातला ना पहिला अनुभव असा होता की मी एवढं पाणी पाहून राहिलो म्हणून. याच्या आधी मी कधीच नाही पाहिलं. गेलो होतो एकदा मुंबईला, पण तेवढा म्हणजे प्रसंग नाही आला होता, तेवढा म्हणजे हे नाही भेटला, चान्स नाही भेटला समुद्र एवढा पाहायचा. तर हा महासागराले पाहता पाहता नाही का मग इतकं म्हणजे गदगद होत होतं ना, असं वाटत होतं का घरीच नाही जावं, यालाच पाहत राहो. मग परतीच्या वेळेस ना मी ना इथून ना इत्तर घेतलं. तर हे जे बाबा दिसतात ना, यायचा ना इतका चांगला अनुभव होता. यांच्यासोबत जे आपलं कन्व्हर्सेशन झालं, जे बोलणं चालणं झालं ना, ते एवढं चांगलं होतं की खूपच. मग इथून मी ना कानातले घेतले. कानातले मी कोणत्या व्लॉगमध्ये ना घालून दाखवेन तुम्हाला. मग नंतर ना मी तिथूनच ना साईडचा रस्ता आहे ना महालक्ष्मीला निघते, तर महालक्ष्मीच्या एंट्रन्सवरच मी चप्पल काढून ठेवली ना. नंतर मला समजलं की महालक्ष्मीचं मंदिर थोडं दूर आहे. तर मग तिथून मी ना बिना चपलेनंच ना काही म्हणजे ऊन होतं तर पाय जाळत भाजत, कधी दुकानाच्या सावलीतून, तर कधी कोणाचं काही कार्पेट ठेवलं राहते दुकानाच्या समोर, त्याच्याहून चालत चालत गेली. आणि वरतं गेली ना तिथे इतकी गर्दी होती का मी ना वापस आली. वापस आल्याच्यानंतर परत मी ना टॅक्सी केली जुहू चौपाटीसाठी. आणि जुहू चौपाटीसाठी टॅक्सी केल्याच्या नंतर की नाही मी हे वरून सिलिंगवरून चालली, तर तो टॅक्सीवाला म्हणे की सिलिंगवरून चालता का म्हणे, 85 रुपये तुम्हाला टॅक्स लागन म्हणे आणि खालून गेलं तर नाही लागन. तर मी म्हणलं 85 रुपयासाठी म्हटलं व्ह्यू कशाला सोडायचं, म्हणून मी वरून गेली. तर इतकं सुंदर आहे पाहण्यालायक सिलिंगवरून गेलं तर. नंतर हे जे दादा दिसतात ना माझ्या मागे, इथं पडला माझ्या फोन बंद जुहू चौपाटीवर जायच्या वेळेस. ते दादा आहे ना, यायनं फोटो क्लिक केला यायच्या फोननं आणि हे काढला. तर मी यायले ना माझा नंबर दिला आणि यायले म्हटलं, आपल्या सगळ्या जेवढ्या फोटो आहात तेवढ्या तुम्ही मला व्हॉट्सअप करा. मग त्याईनं व्हॉट्सअप केला आणि अशा प्रकारे मग ना मायवाला जुहू चौपाटीवरून नाही का चा जो प्रवास होता तो संपला आणि मग मी CSTकडे वापस चालली. आणि आता इथे की नाही ट्रेन जे भेटली होती आम्हाला ते 9:10ची होती हावडा मेल. त्याच्यात बसलो आम्ही आणि घरी परतलो. तर घरी आले 11 वाजले आम्हाला होळीच्या दिवशी.